मिरजेत सराईत मोटरसायकल चोरटा जेरबंद, एक मोटरसायकल जप्त. मिरज शहर पोलिसांची कारवाई. मिरज शहरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत. या मोटरसायकल चोरट्यांचा शोध घेत असताना एका सराईत चोरट्याला जेरबंद करण्यात मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आलं आहे. कुणाल दिनकर वाली, वय वर्ष तेवीस, राहणार मालगाव रोड, मिरज. मोटरसायकल चोरट्याचं हे नाव आहे. चार फेब्रुवारी रोजी मोटरसायकल चोरीची घटना घडली होती. तपासादरम्यान घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासून तीन संशयित इसम आढळले. संशयित आरोपींची खात्री करून पोलिसांनी शोध मोहीम राबवली. गोपनीय माहितीच्या आधारे कुणाल वाली हा चोरीची मोटारसायकल घेऊन फिरत असताना हिरो हॉटेल चौक येथे सापळा लावून त्यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून चोरीची मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर आणि पोलीस पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. Bureau report, S B N Marathi, Miraj.